मिळवून देणार निष्कळंक उमेदवार म्हणजे प्रवीण भैया. आपल्या प्रवीण
आज या ठिकाणी इंदापूर विधानसभा निवडणूक 2024 या निमित्ताने परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारार्थ आपले उमेदवार प्रवीण भैया माने या ठिकाणी उपस्थित आहेत.
मोबाईल मोबाईल लाईव्ह चालू.
त्याचबरोबर मयूर दादा चौरे साहेब, रमेश भाऊ गोगरे असतील आणि सर्व ग्रामस्थ. आज विधानसभा निवडणुकीसंदर्भात घोंगडी बैठकीचे आयोजन झाले. आपल्या काळेवाडी येथील जनतेला संबोधित करण्यासाठी प्रवीण भाई आणि त्यांचे सहकारी सर्वजण आलेले आहेत. आणि या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात. सर्वप्रथम मी सर्वांचे स्वागत करतो आणि आभार देखील. आपल्या ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील भैया समोर. बाहेरील सर्वांनी आतमध्ये येऊन बसायचे. विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात प्रवीण भाई आपल्याला संबोधित करणार आहेत. सर्वप्रथम मी सर्वांचे स्वागत करतो. आज या ठिकाणी प्रवीण भाईच्या माध्यमातून जिल्हा परिषद आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रवीण भाईंनी निवडणूक लढवली आणि आपण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ते विजयी झाले आणि इंदापूर तालुक्यात चौकट विकासाची कामे त्यांनी केली. आणि हे कामे करत असताना त्यांनी कधी जातीपातीचा विचार केला.
गरीब श्रीमंत असं कधीच कुणाला काही बोलले नाही. आणि त्यानिमित्त त्यामुळे इंदापूर तालुक्यातील सर्व विकास त्यांनी त्यांच्या परीने जेवढा होता होईल तेवढा सर्व विकास त्यांनी केला. आज काळेवाडी म्हणजे त्यांची प्रवीण भैयांची कर्मभूमी, जन्मभूमी जरी शेजारी आपल्या शिवाजी रुई असली तरी कर्मभूमी त्यांची काळेवाडीचीच राहिलेली, पळसदेव काळेवाडी. स्वप्नील भाईंनी त्या दिवशी सांगितलं, कर्मभूमी माने परिवाराची ही काळेवाडी पळसदेव इतर कधी आजपर्यंत आपल्या सर्वांना त्यांनी अंतर दिले नाही, आपण त्यांना अंतर दिलं नाही. आणि आज ते आपल्या समोर विधानसभेच्या निमित्ताने उभा आहेत. आपल्या चिन्ह आहे किटली, उजव्या हाताचं मशीनवरील बटन 19 नंबर अनुक्रमांक आणि उजव्या हाताचं 3 नंबर बटन किटली आहे. आपण सर्वांनी प्रवीण भैयाच्या किटली या समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे. 23 तारखेचा गुलाल हा आपलाच आहे हे प्रामुख्याने आज सांगतो. आणि इथून कसं जास्तीत जास्त मतदान प्रवीण भैयाला मताधिक्य देता येईल याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
इंदापूर तुळशी विधानसभा निवडणूक 2024 परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रवीण भैया माने तसेच येथे जमलेले सर्व पदाधिकारी व काळेवाडीतील ग्रामस्थ मतदार बंधू, प्रथमतः मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि प्रवीण भैया आपल्या काळेवाडीमध्ये उपस्थित राहिले त्यांचे मी आभार मानतो व माने परिवारांचे आपल्या काळेवाडी संघ एक नाळ जोडलेली आहे हे आपल्या सर्व काळेवाडी ग्रामस्थांना सांगण्याची काही वेगळ्या पद्धतीची गरज नाही. आणि काळेवाडीच्या निमित्ताने मी तुम्हाला भैयाचं एवढं सांगतो, माझं पहिलंच भाषण आहे भैयासाहेब, मी याच्या आधी कधी भाषण केलेलं नाही, याच्या आधी मी कधी पहिलं भाषण केलेलं नाही, पहिलंच भाषण आहे. काळेवाडी पुताच्या मार्फत मी इथं ग्वाही देतो, इथे नंबर 1च्या मताधिक्याने तुम्हाला विजय करू आम्ही, एवढं ग्वाही देतो. आणि मला बोलायची संधी दिली तेव्हा सर्वांचा आभार आणि थांबतो.
नमस्कार. आज आपल्या काळेवाडीमध्ये आपला आशीर्वाद घेण्यासाठी, आपला मताचा गगवा आपल्याला मागण्यासाठी आम्ही सर्वजण गावामध्ये आलोय. मयूरदादा पाटील, बाबासाहेब चौरे साहेब, भाऊ, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे RPIचे जिल्ह्याचे अध्यक्ष विक्रमभाऊ शेलार, सर्व व्यासपीठ बांधवांनो, येणाऱ्या 20 तारखेला या ठिकाणी विधानसभेचं मतदान आहे. त्या मतदानाला आपण मतदान करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही आलोय. आता समीर सरकारने या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं, सागरभाऊनी केलं, यांनी समर्थन केलं. खऱ्या अर्थानं 20 तारखेला अवघे 5 दिवस राहिले आणि आता या 5 दिवसामध्ये आपलं चिन्ह बी पाहायला मिळाले आपल्याला किटली. हो, लक्ष आहे बघा, किटली चिन्ह आहे. तो चिन्ह आहे 19व्या क्रमांकावर, एक नाही, 19वा क्रमांक आपण विसरू नका. जर आपण हे चिन्हाला निवडून द्या, सिलेक्ट करा. बघा, ही मशीन आहे, डावी मशीन आपली नाही, उजवी मशीन आपली. डाव्याचं काय काम नसते, म्हणून उजव्या मशीनवर आपल्या 3 नंबर चिन्ह आहे. 19वा काय क्रमांक आहे आणि चिन्ह काय किटली. आपण या ठिकाणी मतदान करा अशी विनंती करतो बांधवांनो. येणाऱ्या 20 तारखेला तुमच्या आमच्या दृष्टीनं खूप महत्वाचा दिवस आहे. आम्ही 23 तारखेला आपल्या आशीर्वादानं फॉर्म भरला, 26 तारखेला घोंगडी बैठक सुरू केली. मला आनंद होतो सांगताना की आज 23 तारखेला फॉर्म भरल्यानंतर 26 तारखेला घोंगडी बैठक सुरू झाली. आजपर्यंत आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावाना गाव, वाडीना वडीपर्यंत गेलो. जिथं जाईल तिथं आम्हाला अतिशय प्रतिसाद चांगला मिळतोय. पुढच्या दोन्ही उमेदवाराकडे मला सांगा, पक्ष आहे, चिन्ह आहे, नेते आहेत दोघाला दोन, दोघं बी माजी मंत्री आहेत, बरोबर आहे ना? प्रशासन सगळं त्यांच्या बाजूने आणि गर्दी मात्र इकडे आहे, आहे ना? सत्य परिस्थिती. तुम्ही कुठेही जावा, आम्हाला सांगतात आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्हाला पाठिंबा देत आहे. जेव्हा लोकांना भूमिका पटती ना, विचार पडतात, तेव्हा लोक कशाचा विचार करत नाही. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे परिवर्तन विकास आघाडीचा पाठिंबा. लोकांना वाटलं की आता मी उमेदवार म्हणून काहीतरी काम करेल, म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी मागं राहिलेला आहे. आपल्याला देखील अपेक्षा आहे की मी सुद्धा नौका असताना जिल्हा परिषदेला 2017 साली तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला, मला सदस्य केलं, बांधकाम सभापती झालो. या परिसरामध्ये मला जेवढी काय कामं करता येत्याल तेवढी मी कामं प्रामाणिकपणे करू शकलो. 100% मी आपल्या गावातली कामं नाही करू शकलो, मला जेवढी करता येतात जीवा एवढी, सभापती पदाच्या जीवा एवढी कामं आपल्या भागात करू शकलो. असाच आशीर्वाद येणाऱ्या विधानसभेला देतो आपण द्यावा. काही लोक आपल्याला या ठिकाणी अफवा पसरवतील, खोटं नाटं बोलतील, आमिष दाखवतील, काहीच नाही जुळलं धमक्या देतील, बरोबर आहे का? आणि काहीच नाही ह्यातनं मी काही नाही जमलं ना तर तुम्हाला खोटं बोलतील. या कोणत्या गोष्टीला आपल्याला बळी पडू नका. काही लोक आता
गटकट पडायला लागल्यात, गटकट, बरोबर? कारण की त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे. तुम्ही पळसदेव, माळेवाडी, खालची काळेवाडी, डाळ कुठेही जावा, हळूच किटलीचा आवाज निघतो, निघतो का नाही? खरं सांगा, कुठं म्हणून की कशामुळे आहे की जनतेनं हे इलेक्शन बांधवांना हातामध्ये घेतलेलं आहे. जनता जेव्हा हातामध्ये घेते तेव्हा कुठल्याही सभेचा विचार करत नाही. त्यामुळे 20 तारीख तुमच्या आमच्या दृष्टीनं भवितव्याचा दिवस आहे आणि त्या दिवशी 5 दिवस आता राहिलेत मतदानाला. तुम्ही मला तुमच्या जीवनातले 5 दिवस द्या, मी तुम्हाला 5 वर्ष देतो बांधवांनो, लक्षात. काळेवाडीची सगळी तरुण सहकारी माता भगिनी ही सगळे, आणि सगळ्यात महत्वाचं काय काळे साहेब, पाईपलाईन इथनं गेली काळेवाडी, म्हणजे इथंच आहे, बरोबर आहे ना? बरोबर आहे का नाही? म्हणजे फुटबॉल काळेवाडीचा आहे आमचा, आहे ना? म्हणून खऱ्या अर्थानं अनेक दिवसांपासूनचे ऋणानुबंध माने परिवाराबरोबर आहेत, गादले परिवार, सगळीच सगळं सहकारी या ठिकाणी आहे तिथं. आणि इथं आल्यानंतर वेगळी भावना, आपुलकी, प्रेम निर्माण होतं. काही बघत नाहीत, माने म्हणले की शिक्का टाकतात, आजपर्यंत इतिहास आहे. आणि इथं गावातला उमेदवार असताना सुद्धा मयूरदादा मी जिल्हा परिषदेला दोन्ही ठिकाणी पुढे होतो मागच्या, हो दोन्ही ठिकाणी. काय प्रेम आहे काय माहिती नाही हो. असाच आशीर्वाद या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आपण ठेवा. जाताना एवढंच सांगतो, तुम्ही हर्षूभाऊंना 20 वर्ष संधी दिली, दत्ता भरणे मामांना 10 वर्ष संधी दिली, एकदा मला 5 वर्ष संधी देऊन बघा. तुमचा सेवक म्हणून, भाऊ म्हणून, गावातला एक सहकारी म्हणून चांगल्या पद्धतीने विकास काम करू. मला सांगा, काळेवाडीमध्ये काय विकासाची कामं झाल्यात हो? किती वर्ष झालं मी इथं असंच गाव बघतो, हा किती वर्ष झालं?
भैया झाले झाले ती तुमचीच झाले.
अगोदर तरी तीच सांगतोय
निधी दिलेला 2.5 लाखाचा निधी, हे रोड मानदादांनी दिलेला 3 लाखाचा आणि तुम्ही निवडून आल्यावर दिलं 14 लाखाचा रोड आणि कोणी दिला.
25 लाख
आणि आता तुमचं फुटबॉल ज्या चारीत आहे त्या चारीत सगळ्यांचं फुटबॉल आहे, तिथे तुमचे 2 लाख रुपये त्या चारीत.
असायचं काय ते. परंतु बांधवांनो, तुमच्या आशीर्वादामुळे ती सगळी कामं या ठिकाणी होत असतात. आपला पाठिंबा, आपला आशीर्वाद असाच आपल्या राहू द्या. शेवटी मी पैसे दिले काय माझ्या घरातले दिले नाही, शासनाचे पैसे, जीएसटीचे पैसे, जे पैसे तुम्ही सकाळी उठल्यापासून तुमच्याकडनं गव्हर्नमेंट जीएसटी गोळा करते. दात घासाय जीएसटी, टूथब्रशला जीएसटी, टूथपेस्टला जीएसटी, झोपेपर्यंत जीएसटी, जेवायला बी जीएसटी, काय आणाय जीएसटी. तीच पैसा लोकप्रतिनिधीला तुम्ही सुचवता, लोकप्रतिनिधीला सुचवलेली कामं मंजूर करायचा अधिकार लोकप्रतिनिधीला. पैसा कोणाचा आहे? काय लोक काय कुठला पुढारी, मी असं कुणी असं घरातला देत नाही पैसा. लोकांची एवढीच भावना आहे की फक्त कामं चांगल्या दर्जाची व्हावी ही लोकांची अपेक्षा, बरोबर आहे ना? आणि ती आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी करू. असाच आशीर्वाद माझ्या सारख्या कार्यकर्त्यावर ठेवाल. बांधवांनो, आता ही महत्वाचं इलेक्शन आहे. आता जर संधी हुकली तर परत आपल्याला उजनीचं पाणी बघा, गेल्या वर्षी -60 गेलं, काय परिस्थिती झाली? नदी वाटायची का वाटा वाटायचा?
सांगा की तुम्ही किती पाणी खाली गेलं? -60 झालं. ज्या गावाने घरदार सोडून दुसरं घर बांधले, पाण्यात जमीन सगळी सोडून दिली, दुसरी पुनर्वसनात जमीन मिळाली नाही, भूमिपुत्राला अन्याय मिळाला, अन्याय झाला. असं असताना मला सांगा, त्यांना पाणी मिळते का वर्षभर? 8 महिने पाणी मिळतंय, 4 महिने काय मिळत नेमकं पाणी मिळत नाही. आणि विषय असा आहे, जेव्हा पाणी पाहिजे तेव्हा रानात पाणी आहे, आणि जेव्हा नाही पाहिजे तेव्हा नाही पाहिजे तेव्हा रानात पाणी आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा कुठं कोरडं खड्डं. अशी परिस्थिती बांधवांनो या ठिकाणी आहे. त्यामुळं आपण उजनीच्या पाण्याचं नियोजन करू. 30 वर्षात एक सुद्धा बंधारा झाला नाही, उजनीच्या निर्यात नाही, भीमेचे बी नाही, बुडीत बंधारा करू. पाण्याची चांगल्या पद्धतीने शाश्वत पाणी देण्याचं काम आपण बांधवांनो करू. समोरच सबस्टेशन आहे. सबस्टेशन मध्ये आता रात्रीचं लाईट मिळते, दिवसा मिळत नाही. आता एका आहेत ना खालच्या नाही बाबा एका नाही. मला वाटतं इथं आता दिवसा लाईट मिळत नाही, त्यामुळे शेतकरी वर्गाची अडचण होती. दिवसा लाईट, सुरळीत लाईट देण्यासाठी आम्ही काम करू. तिथल्या तरुणांना रोजगार देण्यासाठी MIDC मध्ये बांधवांनो टेक्सटाईल पार्क असेल, फूड इंडस्ट्री असेल, ती आणण्यासाठी आम्ही काम करू आणि चांगल्या पद्धतीने रोजगार मिळवून देऊ. महिला वर्गांसाठी चांगल्या पद्धतीने रोजगार मिळवून देऊ, दोन पैसे मिळवून देऊ. त्यामुळे आपल्याला विनंती करायची, मला येणाऱ्या 20 तारखेला एकदा संधी द्या राव गावाला, एकदा चांगलं काम करू आपण. काया काळेवाडी दोन्ही तिन्ही पळत काया पलट करून दाखवतो माहिती हा एक चांगलं.
पुनर्वसनचे प्रश्न लय प्रलंबित आहेत.
आता
पुनर्वसनचे प्रश्न प्रलंबित आहेत.
आता पुनर्वसनाचा प्रश्न तुम्ही काढला, त्याचा पुनर्वसनाचा ऑफिस तालुक्या ठिकाणी आहे का? त्याच्या ऑफिसला जायचं म्हणलं पुण्याला आहे का? सोलापूरला जावं लागतं. सोलापूरला गेल्यावर अधिकारी उपस्थित असतात का? त्यामुळं पुनर्वसनाचं ऑफिस इंदापूरमध्ये कसं चालू करायचं ती माझ्यावर सोपं. आपल्या आशीर्वादानं संधी तुम्ही दिली तर नुसतं ऑफिस नाही काढून उपयोग, इथले लोकांचे प्रश्न देखील बांधवांना आपण सोडवू. अशा प्रकारचं वचन तुम्हाला या काळेवाडीमध्ये देतो. जे आम्ही बोललं ते जर नाही केलं तर परत मतं मागाय साहेब आम्ही येणार नाही, लक्षात ठेवा. ऊसाचा प्रश्न आहे बाळासाहेब चितळकर इथं आहेत, तिथल्या लोकांना ऊस वेळेवर जात नाही, पैसे लवकर मिळत नाही. सगळ्या मार्ग काढू, ऊस प्रक्रिया उद्योग काढू, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील अशी व्यवस्था करू. फक्त एकदा बांधवांना संधी द्या. त्यामुळं आता 20 तारखेला चिन्ह काय आहे? क्रमांक. आता मतदाना दिवशी मतदान घडवून आणणं ही आपली काळाची गरज आहे. सगळ्यांनी मतदान घडवून आणा, मतदार यादी चाळा, बाहेरचं मतदान किती बघा, बूथवर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी व्यवस्थित फिल्डिंग लावा. मतदार आता मतदान मागताना घरटू घर जाऊन प्रचार करा. इंदापूरमध्ये आपली शेवटची सभा 18 तारखेला दुपारी 1 वाजता ठेवलेली आहे प्रियदर्शिनी ग्राउंडच्या समोर. त्या सभेला सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित राहावा अशा प्रकारची विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला तुषार भाऊ चव्हाण, प्रशांत भाऊ गांधे पहिल्यांदाच आज भाषण केलं, कुठे सारखं भाषण करायचं तुम्हाला. सागरभाऊ गांधे, संतोष मोहिते, भीमराव बांडे, आशिष पवार, पोपट गांधे, अर्जुन गांधे, सागर चव्हाण, बबन गांधे, राजू खोत, बबलू कदम, शिवराज काळे, कुमार गांधे, शहाजी चव्हाण, विवेक गांधे, अतुल तावरे, अभिजित चव्हाण, हरिदास बांडे, विष्णू चव्हाण, रोहित चव्हाण, पिंटू तावरे, संतोष गायकवाड, संदीप चव्हाण, विशाल चव्हाण, भारत कनेरकर, प्रकाश गांधे, तुकाराम काळे उपस्थित माझे सगळे तरुण सहकारी. आणि कोण नाव राहिले का? आणि त्याचबरोबर महादेवजी चव्हाण, सदाशिव गांधे, अंबादास गांधे, पियुष मांडे, रामदास बनसोडे उपस्थित. आणि कोण राहिले का बघा, नाही तर म्हणतात आता नाव घेणं आणि का अडचण नको. पण काय चुकलं असलं तर माफ करा. शेवटी मी बी नौका आहे, हो गडबाटोय पक्का आहे, त्यामुळे आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण या ठिकाणी आशीर्वाद द्या. येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही जर आशीर्वाद दिला, रामदास आप्पा इथं बनसोडे इथं आलेले आहेत. आले की रिंग वाजली आप्पा पहिली, पण राम आता सावधान की नाही दुसरीच वाजली काय मोठा फोन असला आपण आहे. हो, आप्पा आले की रिंग वाजली 100%. त्यामुळे आप्पाने मी लय लग्न बिग्न 5-6 लग्न जमवले, पुण्याचं काम केलं. हा, आता मग बायको जाणार मला आता हो, म्हणजे आता ह्याच म्हणा मी वेगळं म्हणते ना, नाही गैरच म्हणतो बाबा. परंतु खऱ्या अर्थानं सगळी वडीलधारी माता भगिनी उपस्थित आहेत. मयूर दादा या ठिकाणी आलेले सगळे बाबासाहेब चौरे साहेब आहेत मोठे. आणि आता सभापती पळस देवला, आपण सगळ्यांनी पळस देवला या अशी विनंती आपल्याला मी सगळ्यांना करतो. 20 चिन्ह किटली क्रमांक 19, तुमच्या घरातला मुलगा समजून, भाऊ समजून किटलीला मतदान करा अशी वडीलधाऱ्यांना, माता भगिनींना एक आदरानं नम्रतेने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.